नमस्ते, माझं नाव गणेश साळुंके. मी cloud Agro सर्व्हिसेस विसापूरमधून आहे. आपण आज अ, pusegaon च्या सेवागिरी प्रदर्शनात हा मुरघास सायलेज हार्वेस्टर घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये ते पाच फुटी मशीन आहे, आकाश पाचशे पाच फुटी मॉडेल आहे, पाच फूट रुंदीचं मशीन. ते जे बाहेर ट्रॅक्टरला जोडलेलं आहे ते सहा फुटी मशीन आहे, ते सहा फूट रुंदीचं मशीन आहे. अजून एक आपल्याकडे आहे, ते सगळ्यात मोठं साडेसहा फूट रुंदीचं मशीन आहे, फूट रुंदीचं. अं, ह्या मशीनमध्ये तुम्ही मका, ऊस, नेपियर घास, तूर, कापूस या पिकांची कुटी करू शकता. त्याच्यामध्ये एवढ्या उंचीवरून सरासरी तीन ते चार बोटाच्या उंचीवरून मका, ऊस मनानं म्हणजे ऑटोमॅटिक कटिंग सुद्धा करतं आणि कुटी सुद्धा होते. जसं आपण बाकीचे अवजारं जोडतो, जसे रोटर पण पाय, तसं या तीन पिनावर जोडलेलं आहे. मशीन सगळं पीटीवर ऑपरेट होतं. मशीनला सेपरेट हायड्रोलिक सिस्टीम आहे. त्याच्यामध्ये मशीनचं आणि तुमच्या ट्रॅक्टरचं जे हायड्रोलिक ऑइल आहे ते काय एकत्र होत नाही. मशीनचं हायड्रोलिक सगळं मशीनच्या ट्रॅक्टरच्या पीटीवर ऑपरेट होतं. मशीनमध्ये बारा ब्लेड सिस्टीम आहेत.
सेवागिरी कृषी दोन हजार चोवीस आलेल्या सर्व वतीनं मनपूर्वक स्वागत. हा भव्य असा राज्यस्तरीय सेवागिरी कृषी महोत्सवाचा हा कार्यक्रम आहे. अठ्ठावीस डिसेंबर ते एक जानेवारी पर्यंत सर्व Shetkari बांधव आणि भाविकांसाठी सुरू आहे.
यामध्ये बारा ब्लेड आहेत. यातनं आपण आपल्या पद्धतीनुसार जसं पाहिजे तसं ब्लेड कमी जास्त करून कुटीचा तुकडा कमी जास्त करू शकतो.
प्रदर्शनाची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन आपल्या सर्वांसाठी सुरू आहे.
धार लावायला सेपरेट ग्राइंडिंग व्हील दिलेलं आहे, जेणेकरून धार लावायसाठी प्रत्येक वेळेस
आपण दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा सेवागिरी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार.
ब्लेड खोलायची गरज नाही. मशीनमध्ये हे बूम वगैरे सगळं फिरवायचं काम सगळं हायड्रोलिकवर आहे, सगळं पीटीवर ऑपरेट होतं. त्यासोबत आपण ते पुढचं बकेट देतो. बकेटची उंची वीस फूट पर्यंत जाते. त्यात तुम्ही सेपरेट उसाच्या ट्रॉली, चार चाकी किंवा एखाद्या ट्रकमध्ये सुद्धा लोड करू शकता किंवा जमिनीवर सुद्धा भरू शकता. या सरफेस पासून या सरफेस पर्यंत जेवढं आतमध्ये येईल मटेरियल ते सगळं तिथं आतमध्ये घेतलं जातं. तिथनं आतमध्ये प्रेसनं त्या कटरमध्ये घेतलं जातं आणि त्या कटरमधनं कुटी होऊन त्या बूम वाटे बाहेर फेकलं जातं. त्यातनं तुम्ही बूम शेजारी सेपरेट दुसरा ट्रॅक्टर चालवून सुद्धा त्या खाली करू शकता किंवा ज्या रा शेतकऱ्यांना डायरेक्ट सुक्या मक्याची खात करायची ते खात सुद्धा डायरेक्ट तुम्ही कुठे करून खाली वावरात दिसकू शकता. त्या पुढच्या बकेटमध्ये सुद्धा टाकू शकता. बकेटमधनं तुम्ही त्या दुसऱ्या ट्रॉलीत सुद्धा भरू शकता. ऊस, कपाशी, तूर, कापूस, मका, नेपियर घास त्याची कुटी होती.
कमीत कमी पंचावन्न ते पंच्याहत्तर एच पी पर्यंत मशीन आहे आपलं. पन्नास ते पंचावन्न ते पंच्याहत्तर पर्यंतच्या ट्रॅक्टरला चालतं. पाच फुटी मशीन आहे, ते पंचावन्न एच पी ट्रॅक्टरसाठी आपण सजेशन करतो. ही जे मशीन आहे साडेसहा फूट रुंदीचं आहे, आकाश सहाशे मॉडेल आहे. साडेसहा फूट रुंदीचे आपण साठ ते पासष्ट एच पी ट्रॅक्टरसाठी सजेशन करतो. आणि जे आठ फुटी मशीन आहे ते पंचावन्न पंच्याहत्तर एच पी ट्रॅक्टरसाठी वापरतो. यामध्ये आपल्याला मागच्या साईडला क्लच येतो, ब्रेक येतो, गोल फिरणारी सीट येते, मागच्या साईडला स्टीअरिंग येतं, जेणेकरून ऑपरेटिंग करताना शेतकऱ्याला त्रास होऊ नये. शेतकऱ्यांसाठी आपला इन्स्टाला किंवा यूट्यूबला, फेसबुकला cloud Agro नावाने चॅनल आहे, त्या क्लाउड ॲग्रोला सुद्धा व्हिजिट करू शकता. किंवा विसापूरमध्ये pusegaon पासून एक तीन किलोमीटरला विसापूर आहे, क्लाउड ॲग्रोचं शोरूम आहे आपलं, तिथं आपण सगळं इन्स्टॉलेशन, मॅन्युफॅक्चरिंग सगळं तिथंच करतो.